परवानगीसाठी सरपंचांना भेटला होतात का मुसळे
नाही नाही हे परवानगीसाठीचं पूर्ण माझ्याकडे त्यांनी अर्ज दिला होता आणि ग्रामपंचायतमध्ये मी अर्ज सबमिट केला होता.
कोणाला दिला अर्ज
अं, ग्रामपंचायतमध्ये अं, तिथं जे क्लर्क असतात त्यांच्याकडे दिला होता. आमचा असा असा मुद्दा आहे.
मग पुढं काय झालं?
त्याच्यानंतर त्यांची जी ग्रामसभा झाली ग्रामसभेत हा ठराव देण्यात आला आम्हाला.
काय ठराव दिला
की सदरचं का सांस्कृतिक कला केंद्र चालू करण्यास आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही. आणि त्याच्यासाठीच्या ज्या काही अटी शर्ती आहेत ते त्यांनी ठरवून दिलेल्या आहेत त्यामध्ये. त्या अटी शर्तीचं पालन करूनच आपण करतोय. आणि त्याच्यानंतर सुद्धा आता मध्यंतरी हं.
नाही हा ठीक आहे आता मुद्द्यावर बोलू किती दिवसांपूर्वी हा ठराव दिला होता तुम्हाला
सर हा जा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला.
बर बरेच दिवस झाले.
हो.
आणि कोणी दिला सही कोणाची होती त्यावर
आत्ता अ, विद्यमान सरपंच आणि त्यावेळेचे ग्रामसेवक मॅडम होते.
तर ते सरपंच ज्या म्हणतात की मी काय ठराव दिलेला नाहीये तर पाठीमागे ते बोलले मीडिया समोर
हम्म, आता त्याविषयी तर अ, म्हणजे क- सांगायचं जर म्हटलं तर त्या- त्यांना पण माहिती आहे पण गावचा जो रोष किंवा जे काय म्हणजे इतर बाहेरची जी लोक आहेत त्यांनी सगळ्यात जास्त हा गोंधळ उडवल्यामुळं आणि सगळ्यात जास्त म्हणजे इथल्या स्थानिक लोकांपेक्षा सगळ्यात जास्त अर्ज किंवा जास्त प्रमाणात चर्चा ही जास्त पारनेर तालुक्यातून झाली आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या.
तुम्ही दोघी पण अ, एक महिला आहात, कलाकार आहात. अ, राज्यामध्ये कलेला खूप महत्त्व दिलं जात आहे. तुम्ही सांगितलं का ऐंशीपेक्षा जास्त कला केंद्र आहेत. तर अशा वेळेस तुम्ही अ, राज्य सरकारचा जो सांस्कृतिक विभाग आहे किंवा हे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत भेटणार आहात का तुमच्या न्यायासाठी आणि कायदेशीर काय हे करणार?
कायदेशीर भेटणार आहेत ना.
शिवसेनेने विरोध केलाय तुमच्या या कला केंद्राला
आता त्यांनी कशासाठी विरोध केलाय काय केलाय आम्ही करतोय आमच्या पोटासाठी त्यांनी केलंय राजकारण आमचं. आता ह्याच्यामध्ये राजकारण राजकारणाचा आणि कला केंद्राचा लांबपर्यंत काही संबंध नाही. आम्ही एक आमचं पोट भरण्यासाठी हे चालू केलं तर पण आता कोण असेल शिवसेनावाले कोण कुठले असते ना आपल्याला काही हे माहित नाही पण त्यांनी फक्त एक राजकारण केलं. त्यांनी आम्हाला उलट पाठिंबा द्यायला पाहिजे की बाबा एक ही अं, कला केंद्रामधली बाई आहे किंवा तिला आपण साथ दिलं पाहिजे की कोणती तरी एक गरीब महिला वरती येते बाबा तिनं सर एवढं सगळं केलं हिचं घरदार शेती इकून जर ही केलंय त्यांनी आम्हाला उलट पाठिंबा द्यायला पाहिजे. पण त्यांनी आमच्या विरोधामध्ये त्यांनी कट कारस्थान काय रचून त्यांनी हे बंद केले.
म्हणजे अं, राजकीय पक्षवाल्यांनी
राजकीय पक्षीवाल्यांनी तर काय कशासाठी राजकारण केलंय आम्हाला तेच काय माहिती नाही.
तुम्ही त्यांना कधी भेटलात का कोणत्याच राजकीय लोकांना भेट?
नाही कधीच नाही भेटले. नाही नाही कुठल्याच राजकीय लोकांना.
आम्हाला ओळखच नाही.
हे हे सगळं म्हणजे आम्ही स्वतः आम्ही मी स्वतः कलाकार आहे मी स्वतः हे नाचून माझं सगळं हे साम्राज्य मी उभा करायला लागले. आमचं हिच्यामध्ये कोणच राजकीय नाही ना काही नाही. आणि कसं आहे आता कोण राजकीय असन कोण काय असन कोण म्हणते आम्हाला पार्टनर घ्या कोण म्हणते आम्हाला हिच्यामध्ये हिस्से हिस्सेकारी करा. आम्ही आता समज कोणाला जर आम्ही पार्टनर जर घेतलं तर ते शेवट म्हणजे आम्हाला हीच करणार आहे. आम्ही कशासाठी करायला आमच्या पोटा पाण्यासाठी.